हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? तर आजचा दिवस रविवार असल्यामुळे रिलॅक्स राहावं असं कितीही म्हणलं तरी रिलॅक्स राहता येत नाही. रविवार म्हटलं की काही ना काहीतरी आपण कामं काढून ठेवतोच की आज कपाट आवरून घेऊ, आज बेडचं आवरून घेऊ किंवा मग धूळ वगैरे कुठे असेल तर ती पुसून घेऊ. तर आज मी काय केलं, कपाट आवरून घेतलं, कपडे व्यवस्थित लावून ठेवले आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. तर तानाजी म्हणला की चिकन बनवायचं आहे आज, तर चिकनचा बेत होता. पण झालं असं की मला सगळे आवरावर करून आहे ना खूप कंटाळा आला होता की ते भात बनवा, मग त्याच्यानंतर भाकरी किंवा पोळी आणि चिकनचा रस्सा भाजी, मग सुकं पण पाहिजे. असं सगळं घाट घालण्यापेक्षा मी काय केलं, चिकन भात बनवला. एकदम सोपा आणि शॉर्टकटमध्ये होतो. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी त्याची रेसिपी डिटेलमध्ये तुमच्यासाठी नक्की बनवेन. आणि चिकन भातामध्ये काय केलं, आधी सगळी तयारी करून घेतली, म्हणजे कोथिंबीर म्हणा, कांदे म्हणा, सगळं चिरून घेतलं. त्याच्यानंतर वाटण बाहेर काढून ठेवलं फ्रीजमधनं आणि मग चिकन भात बनवायला घेतला. नाहीतर काही ना काहीतरी राहून जातं आणि चव बिघडते माझी. त्यामुळे मग मी सगळं तयारी करून घेते आणि त्यानंतरच पदार्थ बनवते. तर इथे बघा, माझा चिकन भात एकदम छान असा शिजून तयार झालेला आहे आणि खूप सुंदर लागतो. तर त्याच्यानंतर जेवण केलं, निवांत वेळ घालवला TV बघून आणि संध्याकाळी छान फ्रेश होऊन बाहेर गॅलरीत गेले तर असं टवटवीत गुलाबाचं फूल उमललं होतं आणि हे बघून इतकी एनर्जी आली ना, छान वाटलं. त्यानंतर इथे बघा, इथे झाडं लावलेली आहेत, मला माती बदलायची आहे त्याची, त्यानंतर नवीन झाडं पण आणायची आहे, तर त्याचा पण मी vlog आणणार आहे नेक्स्टमध्ये, बघूया. आणि दुपारची वेळ होऊन गेली होती पण फार गरम होत होतं, म्हणून मग काय केलं, ब्लिंकिटवरनं मी आधीच आईस्क्रीम मागून ठेवलं होतं, तर ते दुपारच्या वेळेत खायचं ठरवलं मी आणि दुर्वाने. म्हणून मग काय केलं, तिला आवाज दिला आणि मस्तपैकी आम्ही दोघींनी आईस्क्रीम खात एकमेकींसोबत टाईम स्पेंड केला. मुलांबरोबर पण टाईम स्पेंड केला पाहिजे, म्हणून मग तिच्याबरोबर आईस्क्रीम खाल्लं, गप्पा मारल्या, तिच्या गोष्टी काय काय ऐकून घेतल्या आणि अशा प्रकारे आजचा रविवार आम्ही एन्जॉय केला. आणि आजच्यासाठी एवढंच. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.